जर चाकूने हात कापला तर वेदना तर होणारच ही गोष्ट निश्चितच आहे कारण चाकूचा स्वभाव हा कापण्याचा असतो मग दुखापत झाल्यावर आपला स्वभाव हा रडण्याचा असतो आता तुम्हाला ते कसे समजायचे हे महत्त्वाचे नाही परंतु नियम आहेत आणि त्या नियमांनुसार जग चालते तुम्ही जे कर्म कराल तसे फळ मिळेल अशी एक जुनी म्हण आहे म्हणजे चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्म केले तर वाईटच फळ मिळेल आपण सर्वांनी हे ऐकले आहे परंतु आपण या गोष्टींवर फारच कमी विश्वास ठेवतो कारण आपल्याला असे वाटते की आपल्याला चांगल्या कर्माचे चांगले फळ मिळत नाही किंवा हा आपल्या मनाचा भ्रम आहे कारण आपण सत्य पाहू शकत नाही वास्तविकता पाहू शकत नाही पाहण्यास कारण कर्माचा नियम हा कर्मांचा नियम स्वतःच्या मार्गाने कार्य करतो तुम्हाला काय वाटते त्यावरून कर्माचे नियम बदलत नाहीत आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्याच कथा कथेमध्ये तुम्हाला कर्माचे संपूर्ण लेखाजोखा समजेल कर्म आपले जीवन कसे ठरवते आणि ही कथा समजून घेतल्यावर तुम्ही चांगले कर्म करून तुमच्या जीवनात कसे यशस्वी होऊ शकता हे सूत्रही कर त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती म्हणजेच ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा शेवटपर्यंत ऐका एका शहरात एक व्यापारी राहत होता तो व्यापारी खूप श्रीमंत होता शहरातील बड्या उद्योगपतींमध्ये त्याचे मोठे नाव होते त्या शहरातही त्यांची ओळख होती मग एके दिवशी एका शुभ मुहूर्तावर त्यांना मुलगा झाला तेव्हा त्या मुलाच्या जन्मानंतर व्यापारी खूप खुश झाला त्यांनी मुलाचे नाव सोमनाथ ठेवले पुढे आता त्यांचा मुलगा मोठा होऊ लागला होता त्यानंतर त्यांचा व्यवसाय हाती घेईल आणि तो आपल्या शहरातील सर्वात मोठा व्यापारी बनेल असं व्यापाऱ्याला वाटले त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला चांगले वाढवले ते स्वतः सुशिक्षित असून त्यांचा मुलगा सोमनाथही मोठा होऊन वडिलांचा व्यवसायात मदत करू लागला आपल्या मुलाला असे काम करताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला मग जेव्हा सोमनाथ काहीसा समजूत जर झाला तेव्हा त्या वापराने आपला मुलगा सोमनाथ याचे एका सुंदर मुलीशी लग्न लावून दिले सोमनाथालाही खूप आनंद झाला सोमनाथ लग्नापर्यंत वडिलांसोबत व्यवसायात हात पुढे करत राहिला पण नंतर अचानक सोमनाथमध्ये काही बदल होऊ लागले त्यानंतर दिवसा तो त्याच्या मित्रांसोबत फिरायला लागला हळूहळू सोमनाथला खूप वाईट सवय लागली आणि तो रोज मित्रांसोबत जुगारही खेळू लागला सोमनाथ आता त्याच्या घरी राहत नव्हता तसेच वडिलांच्या व्यवसायात कोणतीच मदत करणार नव्हता म्हातारपणामुळे वडिलांना व्यवसाय सांभाळता आला नाही आणि सोमनाथ हा व्यवसाय सांभाळण्यापासून दूर होता वडिलांनी कमवलेले पैसे तो जुगारात खर्च करत होता व्यवसाय कोणी सांभाळणार नाही ना या काळजी अभावी हळूहळू त्यांच्या व्यवसायातही खूप नुकसान झाले सोमनाथाच्या वडिलांनीही सोमनाथला खूप समजवलं की मी एवढा मोठा उद्योग खूप कष्ट करून उभा केला आहे त्यामुळे जुगार खेळून तो असे घाणेडी सवय सोडून दे नाहीतर एक दिवस येईल जेव्हा तुझ्याजवळ काहीच उरणार नाही तुला कोणीही साथ देणार नाही मग तुला त्यावेळी पश्चाताप होईल त्यामुळे वेळीच सावध हो पण सोमनाथाने वडिलांचे ऐकले नाही त्याने त्यांचे बोलणे ऐकून तो त्यांना बनवत असे असाच काळ काळाबरोबर हळूहळू जात राहिला त्यांचे वडील अजून म्हातारे झाले होते आणि त्यांना आजारांनी ग्रासले होते काही वेळाने त्या व्यावसायिकाचा मृत्यू झाला वडिलांच्या मृत्यूनंतरही सोमनाथला अजिबात चांगली सवय लागली नाही त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तो दुःखी नव्हता असे वाटत होते वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यासारखे वाटत होते आता त्यांचे कोणी ऐकणार नव्हते आता सोमनाथने पूर्वीपेक्षाही जास्त जुगार खेळायला सुरुवात केली होती सोमनाथाला जुगार खेळून खूप मोठा माणूस व्हायचा होता पैसे जिंकून मोठा माणूस व्हायचा होता त्यामुळे अब्रू जुगारात मोठा सट्टा लावत असे परंतु तो त्याच दिवशी जुगारात हारला सोमनाथाच्या आईने त्या मुलाला सोमनाथाला खूप समजवलं तो खूप पैसे गमावले आहेत आता जे थोडे पैसे उरले आहे ते लुटण्यास का व्यस्त आहेस पण ते म्हणतात ना जेव्हा मनुष्याचा विनाश जवळ येतो तेव्हा विवेकाचा पहिला मृत्यू होतो म्हणजेच बुद्धी मरते सोमनाथ आपल्या आईचे एका कानाने ऐकत असे आणि दुसऱ्या कानाने ते बाहेर काढत असे त्याला कशाचीच पर्वा नव्हती सोमनाथ आता रात्रंदिवस जुगार खेळण्यात व्यस्त होता सोमनाथकडे कुबेरांचा असा कोणताही खजिना नव्हता जो कधीही संपणार नव्हता हळूहळू सोमनाथचा सारा खजिना संपुष्टात येऊ लागला मग एक दिवस आला जेव्हा सोमनाथाकडे काहीच उरले नव्हते त्याने आपले सर्व पैसे जुगारात खर्च केले होते त्याने सर्वस्व गमावले होते जेव्हा सोमनाथच्या आईला समजले की तिचा मुलगा जुगारात सर्वस्व गमावले आहे त्याच वेळी त्याची आई मरण पावली त्याच्या आईला तीव्र झटका आला त्यामुळे तिचे हृदय थांबले पण सोमनाथला अगदी आईच्या मृत्यूवर सुद्धा पश्चाताप नव्हता त्याला कशाचीच परवा नव्हती जणू त्याचे भान हरपले होते त्यांच्यासाठी कोणी जगो किंवा मरो काही फरक पडत नसे तो दिवसभर पैशांसाठी फिरत असे सोमनाथ हा एक व्यावसायिक असल्याने कर्ज घेण्यास कोणतीही अडचण आली नाही पण सोमनाथने ते पैसेही जुगारात उधळले जुगार हे एक व्यसन आहे जे तुम्हाला जिंकण्याची आशा देते पण तुम्ही कधीच जिंकत नाही आता सोमनाथवर खूप कर्ज होतं दोन वेळचे जेवण ही जेवायलाही त्याच्याकडे घराकडे लक्ष नव्हते आता सोमनाथची अवस्था खूप वाईट झाली होती आता त्याच्याकडे ना खायला पैसे उरले होते ना घालायला कपडे तो पूर्णपणे निरागस होता आता सोमनाथ कंगाल झाल्याचे संपूर्ण शहरातील सर्वांना कळले होते त्यांच्याकडे काहीच नाही असेही त्यांना समजले होते सोमनाथ कोणाकडे मदत मागण्यासाठी गेला असता सर्वांनी त्याला नकार दिला एक काळ असा होता की शहरातील बड्या उद्योगपतीमध्ये त्यांच्या कुटुंबाचे नाव घेतले जात होते परंतु सोमनाथच्या या घाणेड्या सवयीमुळे त्याने सर्वस्व गमावले होते आता त्याला कोणीही मदत करण्यासही तयार नव्हते लोक त्याच व्यक्तीचा आदर करतात जे मेहनतीने पुढे येतो आणि आपल्या आयुष्यात यशस्वी व्यक्ती बनवून जगासमोर आदर्श ठेवतो जेव्हा सोमनाथच्या सासऱ्यांना कळलं की त्यांचा जावई गरीब झाला आहे आपल्या मुली मुलीच्या काळजीने ते लगेच त्यांच्या मुलीला भेटायला पोहोचतात ते तेथे ते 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 गेले आणि त्यांनी पाहिले की त्यांची मुलगी खूप दुःखी आहे त्यांच्या मुलीने फाटलेले जुने कपडे घातले होते भुकेमुळे तिचा चेहरा कोमेजला होता आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून त्यांना सोमनाथवर खूप राग आला त्यांनी आपल्या मुलीला सोबत घरी नेण्याचा निर्णय घेतला होता त्यांनी सोमनाथला काहीही सांगितले किंवा ऐकवले नाही आणि ते आपल्या मुलीसह त्यांच्या घरी गेले जेव्हा सोमनाथ त्यांच्या घरी पोहोचतो तेव्हा त्याला कळते की त्याच्या पत्नीला त्याच्या सासरच्या लोकांनी ने नेले आहे हे पाहून सोमनाथला खूप वाईट वाटले तो एकटाच होता आता त्याच्याकडेही पैसे नव्हते ना त्याला बायको होती ना आई वडील त्याला एकटे सोडून सगळे निघून गेले होते आता सोमनाथला वडिलांनी समजवलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या होत्या तो अचानकच स्वतःशीच बोलू लागला एक दिवस असा होता तेव्हा शहरातील बड्या उद्योगपतीमध्ये नाव मोजायले जायचे आणि आज माझ्याकडे खायला अन्नही नाही आता मी कठोर परिश्रम करेन आणि माझा स्वतःचा व्यवसाय पुन्हा तयार करेन असा विचार करून सोमनाथ आपल्या सासरच्या मंडळींना भेटायला जातो जेणेकरून त्यांच्याकडून काही पैसे उसने घेऊन आपला व्यवसाय पुन्हा सुरू करावा पहाटे तो सासरच्या मंडळींना भेटायला निघतो सासरच्या घरी पोहोचल्यावर तो स्वतःची हो त्याची अवस्था पाहून रडू लागतो त्याचे फाटलेले जुने कपडे बघून त्याला वाटते की आपण अशा फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाऊ शकत नाही मी स्वच्छ कपडे घालूनच सासरच्यांना भेटायला जाईन आणि फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी गेल्यास त्यांचा उरलेला आदरही नष्ट होईल हा सगळा विचार करून तो इकडे तिकडे पाहू लागला त्याची नजर एका कपड्याच्या दुकानावर पडली पण ते दुकान संध्याकाळ झाल्यामुळे बंद झाले होते सोमनाथची मनाशी ठरवले तो सकाळपर्यंत वाट पाहिल आणि दुकान उघडता सासऱ्यांच्या नावाने कपडे विकत घेईल आणि सासरकडून पैसे मिळाल्यावर परतफेड करेन आता फाटक्या जुन्या कपड्यात सासरच्या घरी जाण्यापेक्षा त्या दुकानाबाहेर मी एक रात्र घालवेन हा सगळा विचार करत सोमनाथ त्या दुकानाच्या बाहेर झोपतो सोमनाथ भुकेमुळे इकडे तिकडे वळसा घेत होता तेव्हा एक तरुण शांतपणे दुकानात जात असल्याचे सोमनाथने पाहिले तो तरुण आत गेल्यानंतर काही वेळातच एक महिलाही त्या बाजूला सरकत दुकानात गेली अंधारातही ती बाई सोमनाथला ओळखीची वाटत होती त्या महिलेला नीट पाहण्यासाठी सोमनाथ दुकानाच्या खिडकीतून बाहेर गेला आणि त्याने तिथे काय पाहिले तिला पाहून त्याला धक्काच बसला कारण ती स्त्री दुसरी कोणी नसून त्याचीच पत्नी होती तेव्हा सोमनाथने आपल्या पत्नीचे आणि त्याच तरुणाचे लक्षपूर्वक बोलणे ऐकले सोमनाथची पत्नी त्याला सांगत होती की माझ्या जीवला गा माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करून आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचे आहे आज मी तुला एक गोपित सांगण्यासाठी इथे बोलवले आहे जेणेकरून आम्ही लग्न करून आरामात जगू शकू आपल्याला कशाची कमतरता नसावी तरुणाने मोठ्या कुतूहलाने विचारले कोणते रहस्य कोणते रहस्य बोलतेस तू तेव्हा सोमनाथच्या पत्नीने त्या तरुणाला सांगितले की माझे सासरे खूप श्रीमंत आहेत त्यांनी आयुष्यात खूप कष्ट करून भय भरपूर पैसा कमवला होता आणि सोन्याच्या नाण्यांनी भरलेली चार भांडी घराच्या चार कोपऱ्यात पुरून ठेवली आहेत तो पैसा वाईट काळात या वापरता यावा म्हणून त्यांनी हे काम केले होते त्यांनी आपल्या जुगारी मुलाला या पैशाबद्दल कधीच सांगितले नाही कारण त्यांना भीती होती की त्याचा जुगारी मुलगा ते पैसे देखील उडवू शकतो तेव्हा सोमनाथच्या पत्नीने एक योजना सांगितली की तू लवकर माझ्या सासरी जा आणि माझ्या नवऱ्याकडून ते घर विकत घे तो तुम्हाला घर सहज देईल कारण त्याने आपली सर्व बचत जुगारात गमावली आहे मग तुम्ही त्या घराचे चार कोपरे खणून ते चार सोन्याने भरलेली भांडी तुमच्या ताब्यात घ्या त्यानंतर आपल्याला कधीही पैसे कमावे लागणार नाहीत कामाची गरज पडणार नाही आणि मग आपण आयुष्यभर आनंदाने जगू पत्नीचे तोंडून या सर्व गोष्टी ऐकून सोमनाथला खूप वाईट वाटले तो विचार करू लागला की आज माझ्या वाईट सवयीमुळे माझी पत्नी माझी नसून ती दुसऱ्या पुरुषासोबत आहे त्याला पाठिंबा देत आहे त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही केला आहे पण मी हे कधीच होऊ देणार नाही माझ्या वडिलांनी कमवलेली संपत्ती मी आज या माणसाच्या हातात कधीही जाऊ देणार नाही मी वाईट संगतीत पडलो हे मान्य मला जुगाराचे व्यसन होते पण आता मला सगळं कळते आता मी माझ्या वडिलांची संपत्ती अशी लुटू देणार नाही हा सर्व विचार करून सोमनाथ ताबडतो आपल्या घरी जातो घरी हो तो वेळ न घालवता त्याच्या घराचे चारही कोपरे खोदण्यास सुरुवात करतो खोदल्यानंतर थोड्याच वेळात त्याला चारही बाजूला ती भांडी मिळतात मग तो त्या चार भांड्यांमधील सोन्याची नाणी काढून ती भांडी कोळशाने भरून परत त्याच ठिकाणी ठेवतो यानंतर सोमनाथ आपल्या पत्नीच्या पिय प्रियकराची वाट पाहू लागतो काही दिवसांनी त्याच्या पत्नीचा प्रियकर त्याच्या घरी येतो त्याच्या घरी येतो आणि म्हणतो की हे घर मला विकत द्या तुम्ही मला हे घर विकू शकता कारण मला या शहरात माझा व्यवसाय सुरू करायचा आहे मला घर हवे आहे आणि तुला पैसे हवे आहेत आपल्या दोन्ही गरजा पूर्ण होतील सोमनाथ याच संधीची वाट पाहत होता त्याला त्या माणसाच्या सर्व योजना माहीत होत्या त्याने ताबडतोब त्याचे घर त्याला विकले आणि नंतर सोमनाथ घर विकून मिळालेले पैसे आणि सोन्याची नाणी घेऊन दुसऱ्या शहरात गेला जेणेकरून तो तिथे जाऊन आपले नवीन काम करू शकेल तेथे पोहोचल्यानंतर सोमनाथने व्यवसाय सुरू केला सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला त्याने कठोर परिश्रम केले आणि वाईट सवयी त्यांच्यापासून दूर ठेवल्या व्यवसायात कधीकधी काही चढ उतार येतात पण त्यातही त्यांनी सर्व काही हाताळले त्याने काही दिवसातच भरपूर पैसे कमवले हो तेव्हा ते त्या शहरात राहणाऱ्या एका सेटची नजर सोमनाथवर पडते सोमनाथला पाहून सेटला वाटते की हा तरुण खूप मेहनती आहे यामध्ये या त्याने एवढ्या कमी का कालावधीत आपला व्यवसाय इतक्या उंचीवर नेला आहे मी माझ्या मुलीचे लग्न या तरुणाशीच लावतो माझ्या मुलीसाठी यापेक्षा चांगला वर सापडणार नाही मग तो सेट सोमनाथकडे जातो आणि त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवतो सोमनाथही ते स्वीकारतो सेठने आपल्या मुलीचे लग्न सोमनाथ बरोबर लावले येथे तर आता सोमनाथची चांगलीच परिस्थिती झाली त्याने पैसे कमवला सन्मान मिळवला होता लग्न झाले त्याला सर्व काही मिळाले तो आता जगाचा आनंद लुटण्यासाठी तयार होता त्याला कशाचीही कमतरता नव्हती दुसरीकडे सोमनाथची जुनी पत्नी प्रियकर घरी आल्यावर खूप आनंदित झाली पण घराचे चार कोपरे खोदत असताना सोन्याच्या नानाने भरलेली चार भांडी त्याला दिसली परंतु ती कोळशाने भरलेली भांडी पाहून तो ढसाढसा रडू लागला त्या तरुणाला सोमनाथच्या बायकोचा खूप राग आला त्यामुळे त्याने तिला एकटे सोडले त्याला वाटले तिच्यासोबत मी नसतो तर आज मी माझे पैसे गमावले नसते माझ्या आयुष्यासाठी जमवलेले भांडवल गेले यानंतर तरुणाने आपल्या प्रेयसेला म्हणजे सोमनाथच्या पत्नीला धडा शिकवायचा हे ठरवले म्हणून तो गावात गेला आणि त्याने तिला भेटायला बोलवले ती आल्यावर तिला तो म्हणतो तुझ्या नादी लागून मी माझे इतके वर्ष जमा केलेले पैसे सोमनाथला दिले ते घर घेतले पण मला काय मिळालं तर कोळसा आता माझ्याजवळ काही उरले नाही मला आता यापुढे पुन्हा तुझा चेहरा बघायचा नाही निघेतून सोमनाथ त्याच्या चुकीतून शिकला होता जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला वाईट फळ मिळेल या कथेतील धडा पाहिला तर तल सोमनाथला सुरुवाती सुरुवातीला जुगाराचे व्यसन होते त्याला जोडले जाण्याची सवय होती म्हणून त्याच्याकडे काहीही राहिले नाही तो रस्त्यावर आला होता त्याची पत्नीही त्याला सोडून गेली होती हे त्याच्या कर्माचे फळ होते जर त्याने त्याचा व्यवसाय चांगला केला असता तर कदाचित त्याला ते दिवस पाहावे लागले नसते मात्र सोमनाथला आपली चूक कळली आणि त्याने आयुष्य बदले यावरून आयुष्यात कितीही वाईट कृत्य केली असली तरी आपण नेहमी नव्याने सुरुवात करू शकतो सत्कर्म करायला वेळ नाही किंवा सरळ म्हणा की मी प्रत्येक वेळ अनुकूल असतो आणि दुसरीकडे आपण हे देखील शिकतो की आपण आपल्या प्रियजनांना वाईट वेळ सोडले तर त्यांची फसवणूक करणाऱ्यांचेही त्यांचेही खूप वाईट परिणाम होतात सोमनाथच्या पत्नीने त्याची फसवणूक केली पण या फसवणुकीमुळे ते सर्व गमा गमावले अगदी मान गमावावी लागली जर सोमनाथची बायको फक्त त्याच्या वाईट व्यसनामुळे त्याच्यापासून दूर गेली असेल तर तिथेही तिने काही चुकीचे केले नाही कारण ते स्वतः सोमनाथमुळे होते परंतु तिच्या प्रियकरासह तिने पळून जाण्याचा कट रचला होता ते मात्र चुकीचं होतं तर मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा